रोजचे प्रतिबिंब दिनांक 29 सप्टेंबर. एकसारखेपणा. नव्या लोकांशी आणि परस्परांशी वारंवार भेटीगाठी होणे हा आपल्या जीवनातील एक आल्हाददायक योग आहे. अल्कोहोलिक्स अनॉनिमस, पान 89, इंग्रजी. एक माणूस सभेमध्ये मद्यप्राशन करून आला होता. त्याने गोंधळ घातला. त्याने एका सभासदाचे अनुभव कथन थांबविले. मग तो उभा राहिला व त्याने अंगातला शर्ट काढला. कॉफीसाठी जाताना त्याच्या झोकांड्या जात होत्या. त्याने बोलण्याची मागणी केली. अगम्य भाषेमध्ये सेक्रेटरीला संबोधून तो सभेबाहेर चालता झाला. त्याला बघून मला बरे वाटले. मी कसा होतो याची मला परत एकदा आठवण झाली, पण त्याचबरोबर अजूनही मी कसा आहे व काय बनू शकतो याचेही दर्शन झाले. नियमाविरुद्ध वागण्यासाठी व इतरांचे ध्यान आकृष्ट करून घेण्याच्या जागी राहण्यास मला मद्यपान केलेच पाहिजे असे नाही. जेव्हा मला सर्वांमध्ये इतरांसारखी वागणूक मिळाली तेव्हा अयोग्य वागणूक मिळते आहे अशी मनोधारणा झाली व त्याला मी माझ्या गैरवर्तणुकीने उत्तर दिले. जेव्हा जेव्हा कोणत्याही व्यक्तीने तो स्वतः वेगळा आहे हे दाखवण्याचा प्रयत्न केला तेव्हा तेव्हा मला त्याच्यात व माझ्यात एकसारखेपणा जाणवला.